हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलचे स्वागत आहे. आणि तर आपण आता स्टेशनला पोहोचलोय. मस्तपैकी प्रवास पण छान झालेला आहे आणि आपण आता हॉस्पेट्स जंक्शन माझ्या मागे आहोत, तर तिथे आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि एक वाजलाय. ट्रेन थोडीशी कदा कदाचित उशिरा आहे असं म्हटलं जाते. तर आता आमचं लंचचं टायमिंग पण आहे, तर बघूया. तर स्टेशन्स दाखवते आणि मग आपण जेवूया. जेवायला जेवायला पहिल्यांदा स्टेशनवरती जेवतो आम्ही. चिकन बिर्याणी आणि व्हेजवाल्यांना व्हेज बिर्याणी. वेळ झालेली आहे, आपण बाय बाय करूया. Hospet junction bye bye. पूर्वजा आहे ती आमच्यावर पिकनिकला होती, पण ती की नाही दुसऱ्या गाडीमध्ये असायची, त्याच्यामुळे तिची आणि आमची ओळखच झाली नाही, है ना. आमची म्हणजे तुमच्याशी, आमच्याशी आहे तर झाली नाही.
बसमध्ये, दुसऱ्या बसमध्ये.
पण आमची पूर्वजा छान गाणं म्हणते, हे की नाही? गाणं म्हणणार तू? मी व्हिडिओ काढू तुझी? एक मिनिट काढते. हा, आमची प्रत्युजा छान आहे बाई. मग ठेवायचा कुठे?
मोठ्याने बोल ना बाळा, मोठ्याने. हा, मोठ्याने.
तिचा आवाज खूप स्लो आहे आणि आमचं हे असं ट्रेनचा आवाजामुळे तिचा आवाजच येत नाही, पण ती खूप छान बोलते.
मोठ्या मोठ्या.
त्याचं नाव सांग, ते काय आहे? बाबू दाखव, बाबू सगळ्यांना दाखव बाबू. ओके, बाबूचं नाव सांग, काय नाव आहे त्याचं बाबूचं? पिल्लू.
सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. तर आमची प्रत्युजा मस्तपैकी सुख करता दुखरता बोलते, चिव चिव चिमणी बोलते, छान आणि हुशार आहे. फक्त की आवाज छोटा आहे म्हणून तुम्हाला तिचा आवाज येत नाहीये, पण ती खूप छान बोलते है ना. पण आपले कामगार लावलेले आहे तिकडे, कारण खाल्लंय खाल्लंय. आणि बघा अशी भेळ खाल्ली त्यांनी आणि इकडे सांडलेली आहे.
First is first is
तुम्ही खाल्लं, आम्ही बिचारे इकडे दोघं साफ करतो, बरोबर ना?
ए वर्कर अंकल,
आमच्यावर अत्याचार होत आहेत, अत्याचार. आम्ही आमचे कर्म करतोय.
worker uncle Kapil, worker uncle दादा प्रणव.
हा ये देखो, ये जमा कर रहे. हा
नाही, म्हणजे इज्जत पण काढली आणि इज्जत दिली पण.
हा बघितलं.
वर्कर.
अरे यूट्यूब पे आओगे, यूट्यूब पे इज्जत आएगी.
मैं वो यूट्यूब पे पहले से हूँ.
हाँ, पता है हमें. अरे आंटी.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार. तर आता आम्ही आलो आहोत एसीच्या बी वन मध्ये आणि आपला बसला आहे सगळा हा ग्रुप. आणि बघा काय करतात आहे, कोण कोण आहे. या ताई बसल्या, या बाई झोपल्या.
अशा प्रकारे
आता आमचं थोडंसं खाणं झालेलं आहे. आता थोडंसं आमचं खाणं झालेलं आहे. वेफर्स खाल्ले,
कोरियन
कोरियन चिप्स खाल्ले, लाडू खाल्ला. लाडू खाल्ला.
आता फक्त चहाची कमी आहे.
आम्ही भेळ बनवून खाल्ली.
तुम्ही भेळ बनवून खाल्लात? हो.
आता फक्त चहाची कमी आहे.
फक्त चहा चहा नाही मिळालाय त्याच्यामुळे थोडं.
हो, पण अजून चहा येणार पण नाही लवकर.
आपल्या गाडीला.
बसो.
नंबर एकदा रिपीट कर.
नाही नाही, असू दे, असू दे, चाललंय बरोबर.
असू दे, ठीक आहे.
ए मित्रा, ए मित्रा, हे दे ना यार.
ये देना.
अरे नॅपकिन दे ना.
Three five thirty five. Three five thirty five पस्तीस नंबर बोलले
घेतली का तू आता?
हो,
तुला.
अरे हमें झाली फाईव्ह. ए चेक कर, चेक कर.
आता चेक नंबर सांग, नंबर सांग, तिथूनच सांग.
नाही नाही, हा.
हा हा फिफ्टी फोर एटी एट बरोबर आहे.
तर क्विक फायचा विनर झालेला आहे अमर.
चला, पंधरातले पाच वसूल झाले.
Fourteen thirty two thirty two fifty four fifty four sixty seven sixty seven eighty eighty बराबर आहे. पंधरा.
काफी क्विक गेम गई है मैडम.
चलो, म्हणजे आता मिडल लाईनचा चान्स गेला आपला.
एक काम करो, एक काम करो.
Winner, full housie winner.
Okay okay. दोन दोन ट्वेंटी.
आणि जोड्याने लागली आहे.
हा.
जोड्याने लागली जोडी.
थांबा, तुम्हाला असे पहिल्यांदा
Yes yes yes.
तुम्हाला असं पहिल्यांदा ही हौजी लागली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
Actually हा
कारण तुम्हाला कधीच लागली नव्हती असं.
हा ऍक्च्युली मी इतका वेळा हौसी खेळले पण मला कधीच कुठली हौसी लागली नव्हती आणि या वेळेला मात्र मला हौसी लागली आहे. पंचवीस रुपये रोख रक्कम मला मिळणार आहे.
टाळ्या!
टाळ्या. आता मला thank you नाही म्हणणार.
तर आम्ही जेवून झालेलं आहे, पण यांचं बाकी आहे.
कितना पैसे मम्मा, कितना पैसे जीते?
आणि आम्हाला जेवणामध्ये देवेंद्र भाऊने दिलेली आहे भेंडीची भाजी आणि चपाती दिली आहे मस्त.
अरे कितना पैसे जीते?
आणि इकडे ही ही जी आहे ना प्रियांशा, प्रि-, प्रियांशी,
मैंने सौ रुपये, सौ एक ही बार।
ए प्रियांशी, तो ये जो प्रियांशी है ना उसने बराबर भाजी खा रही है वो भिंडी का, लेकिन ये जो है ना ये ये ऋषभ वो नहीं खा रहा है.
यूट्यूब पे जाने वाला है हाँ?
आई भाजी क्यों नहीं खा रहा है?
अरे देखो तो, अरे देखो तो भिंडी खा रही है ये।
हाँ देखो, यहाँ दिखाओ दिखाओ, व्हेरी गुड. तर फायनली ऋषभनी खाल्लेली आहे भेंडीची भाजी.
आणि आता ह्याच्यावरती युट्यूबला लाईक.
भाई गुड मॉर्निंग सब लोग को. और इधर अभी निकलने की रेडी हो रहे सब लोग. कल्याण आया है और कल्याण में उतर रही है अपनी प्रियांशा.
चल चल चल.
Bye bye
नहीं नहीं, अभी रुक, अभी जाने दे.
यार इधर से उधर से तो पूरा ब्रिज चढ़ के जाना,
हिल गए.
प्रियांशा, बाय करो अभी, चलो
बाय.
इधर से रिक्शा पकड़ के ना डायरेक्ट घर पे.
है ना.
बाय कर ऋषभ.
और इधर प्लॅटफॉर्म भी
बाय. तू ठाण्याला उतरणार आहेस? हा, आई पण ठाण्याला उतरणार आहे आणि हे लोक कल्याणला उतरतायत.
मी पण ठाण्याला उतरणार आहे. बाय.
सो अभी कब मिलेगी?
अरे नेक्स्ट.
Next trip.
आले बघ इकडे आपण. बाय.
चल बाय बाय.
बाय बाय.
Side side please.
आमची ट्रेन तीन तास उशीर झालेला होता, लेट झालेली आमच्या ट्रेनला. आणि आम्ही आता दादरला उतरून विरार ट्रेन पकडलेली आहे आणि आम्ही आता चाललोय घरी आपापल्या.
दादरवर. येस,
झाली आमची पिकनिक झाली, सगळं झालं, मज्जा केली, कमी केली, कमी केली ना?
कमी छोटीच पिकनिक होती ना, पिकनिक छोटी ते मजा कमी.
हां हां,
हा.
तर मजा कमी केलेली आहे, पण छान आहे हम्पी बघण्यासारखं म्हणजे आहे.
मला फक्त एकच जरा वाईट वाटतं, एकाच गोष्टीला वाईट वाटतंय, पनीर नव्हतं भाजीत, पनीर हवं होतं, मिक्स व्हेजमध्ये पनीर हवं होतं.
जरूर बघावं.
ठीक आहे, आपण याच्या पुढे आपण दे-, देवेंद्र भाऊंना सांगूया की भाजीमध्ये पनीर टाका. तर आपण आता व्हिडिओ इथेच आपण एंड करूया. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.